नमस्कार, Namratas kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवूया मस्त थंड असं गारगार आणि आपल्याला गारवा देणारं पुदिन्याचं सरबत. तर त्यासाठी ते मी दहा ते बारा पुदिन्याची पानं घेतलेली आहे. त्याच्यात तीन ते चार टेबलस्पून आपल्याला साखर घालायची आहे व अर्धा लिंबूचा रस घालायचा आहे आणि थोडं पाणी घालून आपल्याला हे पेस्ट तयार करायची आहे. अगदी एकदम बारीक असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता आपण हे मस्त असं ग्लासात गाळून घेऊया. तुम्ही गाळून नाही घेतलं तरीही चालेल, पण मी गाळून घेतलेलं आहे हे. आणि ह्याच्यात आपल्याला मस्त गार असं चिल्ड पाणी घालायचं आहे. तुम्ही पाणीच्या ठिकाणी स्प्राईट किंवा सोडाही घालू शकता, पण मी सहसा सोडा अवॉइड करते म्हणून पाणी घातलेलं आहे. ह्याच्यात एक चमचा मी घातलेला आहे सब्जा, जो मी भिजवून ठेवलेला, आणि काळं मीठ घातलेलं आहे. आणि ह्याच्यात आपण दोन फोड्या घालूया लिंबूच्या. तर बघा, आपलं मस्त असं पुदिना सरबत तयार झालेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपला चॅनल Namratas kitchen याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.